त्या भागाचं नाव आहे अपूर्णांकांचा गुणाकार. तुमच्या समोर एक उदाहरण मी या ठिकाणी लिहिलंय, ते वाचतो आणि मग त्याची कृती कशी केली ते आपण समजावून सांगूया. सुलोचनाबाईंची 42 एकर शेती होती. त्यांनी त्या शेताच्या 2/7 भागात गहू लावला, तर त्यांनी किती एकर शेतात गहू लावला? आता इथे महत्वाचे आकडे आपल्याला दोनच आहेत. एकूण शेती आहे 42 एकर आणि किती भागात गहू लावलाय? 2/7. हा 2/7 म्हणजे 42चा 2/7 भाग किती आहे तो आपल्याला काढायचा आहे. मग काय करायचंय? 42 एकर पैकी 42 42 इथे लिहिले, त्यापैकी 2/7 भागात त्यांनी गहू लावलाय, म्हणजे 42 आणि 2/7 यांचा गुणाकार करायचा आहे. ती मांडणी अशी करायची. आता 42च्या खाली काहीच अंक नाहीये, म्हणजे नेमकं काय करायचंय तर 42च्या खाली काहीच नाही म्हणजे एक आहे असं तिथे समजायचं. 42च्या खाली एक लिहायचं आहे, गुणिले 2/7 जसेच्या तसे लिहिले. इथपर्यंत कृती समजली. आता काय केलंय? अंशाचा अंशाशी गुणाकार केलाय, 42 गुणिले 2. समजलं? हे 42 गुणिले 2, 42 गुणिले 2 हे अंशांचा गुणाकार. आता छेदाचा 1 गुणिले 7, 1 गुणिले 7. समजलं इथपर्यंत? आता यांचा गुणाकार करायचा आहे. बे दुने 4 आणि बे चोक 8 म्हणजे आले 84.
4.
7 एके समजलं इथपर्यंत?
7. हो.
मग काय करायचंय? 84ला 7ने भाग द्यायचा आहे. किती येईल रे उत्तर? 12 साते 84, म्हणजे 12चा पाडा 7 पर्यंत म्हटला तर 84 येतात, म्हणजे 84 भागिले 7 याचा भागाकार आहे 12. 2/7 म्हणजे किती? 12. 42चा 2/7 म्हणजे 12 एकर. लक्षात आलं?
हो.
मला वाटतं समजलं असेल तुम्हाला. नाही समजलं तर आपल्या ग्रुपला हा व्हिडिओ जाणार आहे, तेव्हा घरी जाऊन तो बघून घ्याल. तोपर्यंत सायनिंग ऑफ, बाय बाय.